शारदा यांना वंदन करून मी उपस्थित सर्व मान्यवर, सर्व स्नेह्यांचे स्वागत करते. माझे सासरे, जे सर्वांना सुपरिचित आहेत, डॉक्टर जी एस कुलकर्णी यांनी चौऱ्याण् चौऱ्याण्णवाव्या वर्षात आज पदार्पण केलं. त्यानिमित्त श्रीराम सेवा संस्था, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की गेली अनेक वर्ष सातत्याने.
चैत्रयामिनी तोच चंद्रमा नभा तीच चैत्रयामिनी एकांती मज समीप तीच तू ही कामिनी तीच तू ही कामिनी तोच चंद्रमा नभा. नीरवता ती तशीच धुंद तेच चांदणे छाया नीरे तिजे रे चित्र तेच देखणे जाईता कुंज तोच तीच गंध मोहिनी एकांती मज समीप तीच तू ही कामिनी तीच तू ही कामिनी तोच चंद्रमा नभा.
असलेल्या घरामध्ये झाला.
अच्छा.
म्हणजे माझी आत्या संगीत विशारद होती.
बर.
माझ्या मोठ्या आत्तीचे दोघं मुलं जी आहेत ती एक संगीतरत्न शरद जोशी आणि एक शिरीष जोशी.
अच्छा.
त्याच्यानंतर माझे वडील उत्तम हार्मोनियम वाजवायचे. म्हणजे तू जसा हॉबी हार्मोनियम वाजवतोस आणि बोलण्याचं काम करतोस, तसं माझे वडील बोलण्याचं काम करायचे, नि निवेदक होते ऑल इंडिया रेडिओमध्ये आणि ते हॉबी म्हणून हार्मोनियम वाजवायचे.
बर.
आणि तर त्यांनी ते मला ऐकलं आणि त्यामुळे मला गाण्याच्या क्लासला घातलं आणि माझ्या संगीताच्या प्रवासाला त्याच्यामुळे सुरुवात झाली.
ऐकलं. अच्छा, म्हणून तुम्ही आज तो जो पाटणकर ते खाडीलकर हा जो प्रवास झाला तो सांगलीतनं झालेला आहे.
म्हणून ते गाणं
तर सांगलीतली तुझी शाळा कुठे, ती कन्या महाविद्यालय ना, कुठली?
हो, राणी सरस्वती देवी कन्याशाळा.
थांबा.
येतोय का माझा आवाज? येतोय का व्यवस्थित?
आवाज येतोय मागे व्यवस्थित?
इकडे इकडे द्या ना.
हा, बोला जरा.
हॅलो, येतोय?
येतोय ना आवाज मागे?
हो हो. आज खरं तर मी माहेरच्या अंगणात आली, कारण सगळे सांगलीकर, मिरजकर सगळेच मला अगदी लहान असल्यापासून ओळखतात. माझं बालपण सांगलीत गेलं. सांगलीतल्या राणी सरस्वती देवी कन्या शाळेमध्ये माझं शिक्षण झालं. तिथं मॉन्टेसरीपासनं माझ्या वर्गात असलेल्या मैत्रिणी आज इथं आल्या. आणि आम्हाला आईवडिलांनी, आमच्या गुरुजनांनी जे काही संस्कार केले ना ते हे केले की आत्ताच वर्षभर झाले माझे पती माधव खाडिलकर यांना देवाज्ञा झाली, पण ते ऐंशीव्या वर्षी त्यांच्या दुसरी ज्याचा हात धरून ते शाळेत गेले होते पहिल्या दिवशी, तो मित्र आजही आमच्या घरी घरी येतो. तर हे जे आम्ही काही जपलंय ना नाती, प्रेम, तर ते आमच्यासाठी मोठी धनसंपदा आहे.
जपलंय.
मला इथे एक अत्यंत गोष्ट नम्रपणाने सांगायचं आहे की ज्यांचा आज आपण वाढदिवस साजरा करतोय त्या डॉक्टरांच्या पुढे आम्ही काहीच नाही आहोत.
साजरा.
ते ज्या पद्धतीनं ते वावरतायत, ते आज काम करतायत, आयुष्य जगतायत, दुसऱ्याला प्रेरणा देत आहेत, त्यांच्यापुढे आम्ही काहीच नाही. त्यांनी आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद द्यावा असंच मी त्यांना प्रार्थना करते.
अच्छा, पण तुमची सुरुवात कशी झाली सांगलीला? म्हणजे त्यावेळी कोण इथे असं गाण्याचा क्लास म्हणूया, जसं रविदादांनी सांगितलं की त्यांच्या वडिलांनी हा रविदादा गाण्याच्या क्लासला घातलं, तसं तुमच्याकडे कसं झालं?
हां, काय झालं, माझ्या घरी माझ्या आई वडील दोघांनाही खूप गाण्याची आवड.
हा, अच्छा
माझ्या चुलत घराण्यातून गाणं आलेलं, कारण माझे काका विष्णू दिगंबर पलुस्करांच्या आश्रमात राहून संगीत विद्या घेत होते.
अच्छा.
आणि पलुस्करांनी आमच्या दोन्ही काकांना, एकाला कानपूर आणि एकाला मुंबई, असं त्यावेळेला ते आपले विद्यार्थी एकेका गावामध्ये स्थिर करायचे आणि त्यांनी तिथं विद्यादानाचं काम करावं, संगीत, भारतीय संगीताचा प्रसार करावा असं त्यांनी उत्तम प्रकारे त्यांना मार्गदर्शन केलं.
हम्म. हम्म.
आणि ते काका काकू किंवा माझी चुलत भावंड सगळे आमच्याकडे सांगलीला यायचे. माझ्या वडिलांना थोडा तबला येत होता आणि त्या काळी माझ्या आईचं लग्न चौदाव्या वर्षी वगैरे झालेलं असेल. येताना आई हार्मोनियम घेऊन आली होती सांगलीत. आणि त्या काळी अहो पाटणकरांची सून हार्मोनियम घेऊन आली हो, असे गावातले लोक बोलायचे. म्हणजे ते त्या जे वाटायचं त्या काळात तो काळ वेगळा होता.
हा, बरोबर.
बाजा बाजा.
बाजा.
बाजाची पेटी.
पण आई भजनं म्हणायची, मग आई वडील आम्हाला भजनं शिकवायची. आणि मग हळूहळू माझ्यामध्ये काहीतरी गुण आहेत आई वडिलांनी ओळखले. आणि आमच्या शाळेमध्येच बाळकृष्ण बुवा मोहिते म्हणून आमचे संगीताचे शिक्षक होते, त्यांच्याकडंच माझं गाण्याचं पहिलं शिक्षण सुरू झालं. आणि त्यानंतर जवळजवळ सोळा सतरा वर्ष मी बाळकृष्ण बुवा मोहिते यांच्याकडेच गाणं शिकले.
म्हणजे
स्थानातनं आल्या की मोहिते सरना हार्मोनियमच्या साठी घ्यायचे. इतके ते पुढं त्या बावीस रुपयाची हार्मोनियम तयार केली, त्याचा पेपर जयंती खूप कौतुक केलं. मग लग्न तसा मुंबईला गेल्यानंतर मी आणि माधव खाडिलकरांनी आमच्या सरांना गिरगावमध्ये ट्रिनिटी क्लबमध्ये बोलावून त्यांचा सत्कार केला, त्यांची ओळख करून दिली मुंबईतल्या लोकांना.
हा,
आणि मग त्याच वर्षी मला नॅशनल स्कॉलरशिप मिळाली आणि मग माणिकबाईंच्याकडे, माणिक बरोबांच्याकडं माझं शिक्षण सुरू.
थोडंसं काहीतरी आम्हाला ऐका ना. त्या काळी मी असं ऐकलं की वसंतरावांनी तुम्हाला काहीतरी आशीर्वाद दिला तुमचं गाणं ऐकून आणि तू लवकरात लवकर मुंबईला ये, असं काय प्रसंग काय होता?
अरे बापरे, तो खूप तो खूप मोठा किस्सा आहे, पण तुमचा फारच वेळ लागेल.
काय नाही, काय आमच्याकडे भरपूर वेळ, काय प्रॉब्लेम.
काय झालं, एकोणीसशे एकाहत्तर साली बालगंधर्व स्पर्धा पुण्यामध्ये झाल्या होत्या आणि त्याचं आयोजन केलेलं होतं पु ल देशपांडे.
हा,
आणि त्या स्पर्धेमध्ये मला पहिलं पहिलं पारितोषिक मिळालं.
बर,
आणि ते मिळाल्यानंतर मी सांगलीत आले. त्याच वर्षी माझ्या आकाशवाणीलाही, म्हणजे त्यावेळेला सांगली केंद्र नव्हतं, पुण्याला यायला लागायचं रेकॉर्डिंगला.
अच्छा,
तर त्यावेळेला मी पुण्याला येऊन रेकॉर्डिंग करायची. आणि मला पहिला नंबर मिळाल्यानंतर एकाहत्तर साली वसंतरावांचं कट्यार घुसली हे नाटक दौऱ्यावरती आलं. त्यांच्या कंपनीमध्ये एक रवी नावाचे गृहस्थ होते आणि त्या त्यांच्या समोर माझं माहेरचं घर होतं. आणि त्यांना कौतुक की आमच्या गावातली पाटणकर आणि तिचं बुवा बुवांना ऐकवायलाच पाहिजे, म्हणजे वसंतराव. तर त्यांनी बुवांना सांगितलं की दुपारी आपण जाणाऱ्यांना तिथे समोर एक आशा पाटणकर मुलगी राहते, तिला मी गाणं ऐका. बिचारे होय म्हणाले, कारण मला कल्पना की दौऱ्यावर कलावंत गेलेले असतात, काही जसं ते कदाचित म्हणाले. आणि ते दुपारी आले, दहावीचा अभ्यास करत बसले, ते दळवे आले, सर म्हणाले आशा आपल्याला तुझं गाणं ऐकवायचं. गाणं म्हटलं की मी तयार डायरेक्ट. बरं, कंपनी पेटी तबलची तर समोरच्या घरामध्ये एक सोफ्यामध्ये आम्ही बसलो. करायच्या आधी वसंतराव मागं भिंती बसले होते, थकले होते. माझं पहिलं गाणं झाल्यानंतर ते आले आणि तिथे तबलजी जे होते कंपनी, त्यांना म्हणाले बाजूला हो रे, हिच्या बरोबर. आणि एक माझ्या माझ्याबरोबर वसंतरावांनी.